नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीची वेबसाईट सुरू झालेली आहे. तुम्ही जर केवायसी केली नसेल तर तुम्ही आजच केवायसी करून घ्या. केवायसी करायची वेबसाईट सुरू झालेली आहे सुरळीतपणे. तर लाडक्या बहिणीचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित केलेला आहे आणि तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये भेटलेले आहेत. सप्टेंबर महिन्यात सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे भेटलेले. ज्या लाडक्या बहिणीची केवायसी झाली किंवा ज्या लाडक्या बहिणीची केवायसी राहिलेली होती अशा सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये वितरित केलेले आहेत. पण जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो जर तुम्हाला हवा असेल तर तुमची केवायसी गरजेची आहे. जर तुमची ई केवायसी झालेली असेल आणि तुम्ही त्याच्या नियमामध्ये बसत असाल तरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला येणार आहे. त्यामुळं आजच आपली लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. ई केवायसी ची वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे. ई केवायसी करताना तुम्हाला तुमचं स्वतःचं आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं मोबाईल नंबरला आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. ज्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेलं आहे त्यांनी आपल्या पतीचं आधार कार्ड जोडायचं आहे आणि ज्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेलं नाही त्यांनी आपल्या वडिलांचा आधार नंबर जोडून आपली ई केवायसी पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने ई केवायसी तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आला, कमेंट करून नक्की सांगा. अशा कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे, ज्यांना जून जुलैचा हप्ता आला नाही पण डायरेक्ट सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलाय, अशा कोण कोण आहेत त्यांनी पण कमेंट करा. आणि ज्यांना रेग्युलर हप्ते येत आहे अशा लोकांनी पण कमेंट करा. आणि ज्यांना जून पासून हप्ते बंद झाले अशाही लाडक्या बहिणींनी नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आपल्याला समजेल की नेमकी प्रॉब्लेम कुठे होत आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे येत आहेत. तर हा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचे पती नाहीत किंवा वडील नाहीत अशांनी केवायसी कशा पद्धतीने करायची, तर त्यावर सध्या सोल्युशन सध्या अजून निघालेलं नाही. तर त्या लाडक्या बहिणींनी अजून थांबून घ्यायचं आहे. पण ज्या लाडक्या बहिणींचा इश्यू नाहीये, तुमचे वडील आहेत, तुमचे पती आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर तुमची केवायसी करून घ्या. तुमच्यासाठी वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे. आतापर्यंत जवळजवळ 1 कोटी लाडक्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे. बऱ्याचशा लोक म्हणताय की लाडक्या बहीण वेबसाईट चालत नाहीये, वेबसाईट ई केवायसी करताना अडचण येत आहे. तर मग 1 कोटी लोकांनी लाडक्या बहीण वेबसाईटवर ई केवायसी कशा पद्धतीने केलं असा प्रश्न आदिती तटकरे यांनी विचारलेला आहे. लोक म्हणताय वेबसाईट सुरळीत चालत नाही, वेबसाईटवर अडचण येत आहे. तर ह्या सगळ्यांनी लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने केली? आता जर तुम्ही बघितलं तर थोडा वेळ लागेल, अर्धा तास लागेल तुम्हाला एक केवायसी करायला, पण केवायसी नक्की होईल. केवायसी संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असेल, काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.